गेले पप्पाकडे.
पप्पा पण येत आहेत?
हो, आम्ही चाललोय आता बनकर फाट्याला नेतवडमध्ये. बाबा आहेत आमचे तिथे, तर बाबांना आणायला जायचंय. त्यांची इच्छा आहे टायगरला घेऊन ये म्हणून, तर टायगरलाही सोबत घेऊन जातोय आम्ही. तर चला.
नेतवडमध्ये चला टायगरला घेऊन.
टायगर तिकडे आहे हा, बाहेर खेळतोय, त्याला घेऊन तिकडूनच जायचं आता. बघा बघा, आला आला आला. त्याला वाटतं चालले कुठं, अरे कुठं चालले, अरे मला पण घेऊन चला. आले तुला नेणार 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 नेणार, तुला पण नेणार नेणार नेणार, तुलाच न्यायला घ्यायला आलो आम्ही, तुलाच घ्यायला आलो. याला पण घ्यायचं आ? अरे दोस्ती झाली तुमची शेवटी ना, झाली ना. टायगर हा बघ तुझा मित्र आम्हाला दाखवतोय दाखवतोय बघा कसा. सुसू कर लवकर, सुसू कर. हा चला. <laughs> ती मुलं पळतायत.
पळतात त्याला बघून.
कसं पळतायत ते. आता चांगली दोस्ती झाली, चांगली खेळतायत ना. ए पीच आहे त्यांचा, काय नको करू तिथं. काय कर, यायचंय ना तुला? ती बघ गाडी आली बघ टायगर, गाडी आली, सुमितने आणली बघ. तो बघा आता गाडी आली, आता बघा कसं पळत येईल. ए टायगर चल. नाही बघा बा, आला आला. घे मागून घे, मागून घे.
आला.
टायगर चल. टायगर ये इकडं. ए, इकडून ये.
आला.
चल, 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 चल.
गेला.
याला पण घ्या रे बिचारे.
कुठं कुठं चाललाय टायगर?
शेपूट शेपूट बघा, शेपूट बघा, शेपूट.
टायगर.
हा चल ये लवकर. बघा टायगरचा फ्रेंड कसा टायगरच्या मागे लागलाय. कुठे गेला?
हा बघा.
ए, चल चल.
हे तो पुढंच आहे.
चला बाजूला घे.
हे किट्टू इधर चल इकडे.
किट्टू आम्ही परत येतो. हा परत येतो. हा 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 परत येतोय. टायगरच्या बेस्ट फ्रेंड झालाय, बेस्ट फ्रेंड झाला रे, बेस्ट फ्रेंड. लगेच येतो हा टायगरला घेऊन. हा.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite.
Tiger.
टायगर कपड्यांची वाट लावली डायरेक्ट. गाडी बघत
कुठे चाललो?
बाबांना आणायला.
टायगर.
हाय टायगर, ऐकर ऐकर त्यांना ऐकर आहे.
टायगर, टायगर, टायगर.
बघा बघा टायगरची लगबग बघा कसा गाडीत करतो बघा. असंच उभा राहतो आणि सारखी लाळ गाळत राहतो. खाली बस, खाली बस, चल. हा, बसा. अरे वा, बसली माझी जोडा.
बसला.
मस्त मस्त आहे ना चांगली, मस्त हवा लागते. सगळी केस बुर्र कधी उडायला लागली आमची. टायगरला मस्त गारगार लागते आता, वारा येतोय ना. खुश आहे, खुश आहे. आज गाडी सुमित दादा चालवतोय ना, म्हणून टायगर व्यवस्थित बसलाय. पप्पालाही स्लो स्लो चालवतात आमचं आहे ना. सुमित दादा मस्त हवा सोडतो गाडीमध्ये ना. बघा कसा व्यवस्थित बसतोय आता. त्याला असं पाहिजे, एकदम थंड हवा पाहिजे. पिक पिक कर कुठे.
टायगर.
लाडात यायचं नाही बाळा, कुठे जायचं नाही. बाबाला फोन लाव.
हे बघ, बाबा आले.
ते बाबा आले, ते बघ. चालू करतोय ते बघ. आवाज आहे. ए ए ए ए ए, इकडे या.
फिरलं तर काय नुसतं.
तू कुठे आहे? गोल गोल फिरतोय. अरे तू कुठं जातोस?
काय रे बाळा, काय झालं?
आमचा तुझ्या डबल आवाज आहे. है ना?
हा?
मी म्हणते कुठे गेले?
हं?
मी म्हणलं कुठे गेले दरवाजा लावून?
नाही, मी तिथं बसलो होतो, तिथून ते माहीत झालं ना.
अरे टायगर, इकडे बाबांना भेट.
अरे बाबांना भेट.
लय लय लग्न हे आपलं ते म्हणून.
हा, पाणी पाणी पाहिजे, पाणी पाहिजे,
पाणी पाहिजे, पाणी
थांब
पाणी पाणी.
पाहिजे.
थांब थांब, पाणी आण.
थांब, पाणी पाणी देतील, पाणी देतील, थांब थांब.
हा.
तुला भुकला तो, तुला भुकला? हा, नाही नाही, लगेच नाही. 1-1.5 तास झाडाची रनिंग झाली ना मग उलटी करतो. खेळत होता बाहेर तिथं मैदानाजवळ ना. धर.
हा.
बस.
बस.
अरे थांब, बादली पाडशील.
ठेव.
अरे बादली पाडशील टायगर.
ठेव, थांब तिथे. काय गं?
सोडलं तर बाहेर लपडी करायला बसलाय. वास घ्या ना. <laughs> टायगर तो मला भुकत होता त्या दिवशी.
त्यांची लय नाही नाही, यांची लय फौजगिरी चालती. आमचा पुत्र हे म्हणलं आमचा बघा ना.
हा,
हं?
कुठे जायचं आता? आ टायगर,
कुठं जायचंय? तो वास घेतोय नुसता. इथे नाही ना नाना कुत्रे कोण?
सोडू नको, नको सोडू, नको सोडू.
नको, ही बाहेर करायची लय दोन.
पिल्लाच बारकी फक्त ना.
ये, त्याचा फोटो काढून आपण येतो मोबाईलवर पोरू.
पुढं तिकडे नेलाय का त्याला? बांधलाय तिथं तो काय मग?
त्याला बांध.
टायगर, कुठे चाललो आपण?
हा, गाडीतच आहे.
नाही, गाडी नको राहू, आता गणपतीला फोन करतो.
अरे तो नको, अरे नको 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 नको.
टायगर गप.
अरे नको काय कर.
नाही, नाही, त्याला दे, नाही, दे, दे, दुखून आण.
नो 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 नो. नको नाना.
काय नाही करीत.
अहो भांडणं होती रे
ते काय?
त्याला कोंडा आतमध्ये, त्याला कोंडा. अरे गप.
थांब रे.
भांडणं चालली दोघांची.
काय तो भुकतो तुला, तुला भुकतो तो. हा हो, भुकतो भुकतो. नको नको, जाऊ दे जाऊ दे. अरे बारीक आहे तू.
नाही, आता मी याला ही चंद्राने घडी घडी डोकं दुखत येते, तो म्हणतो ना. काय नाही नाही.
यायचं नाही ना तिकडून फिरून. चल मग, चल चल जा.
बांधायचं. काय हे करणार नाही.
बाहेर जायचं नाही. No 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 no. साक्षी, दरवाजा लावतो खालचा. बाहेर जायचं.
वास घेतोय, वास घेतोय. हा, घे घे घे. दरवाजा लावलाय ना, जाऊ दे. फिरू दे, येईल वास घेत फिरल.
आता कुठं, आता कुठं?
तुम्ही आल्यावरती दरवाजा हे कर, लाव परत. त्याला नवीन जागी सगळा वास घेणार, सगळ्या जागेचा वास घेणार. त्यांच्या आले तुम्ही येऊ दे कोण. हा, मंडळी कुठे आहे?
काय पाहिजे?
कामाला गेले आणि अक्षा बापरे, मांजरी पण आहेत का? झालं कल्याण आता.
टायगर या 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 या.
तागुडी इकडे या. वास घेत तिथं होत्या ना. हे काय लय जासूस आहे.
ऐकलं काय?
आला तरी वास त्याला सगळा शोधून शोधून काढेल काय कुठं आहे ते. नाही, तसं घेणार नाही. बघा कुठं कुठे त्या मांजरी फिरल्यात ना, तेवढाच वास घेईल आता.
तिथं उभी राहा, बसा.
बस बस बस.
काय त्याचं?
चहा नको, आव नको चहा. आम्ही नाश्ता केला आणि आलो, लय उशीर झाला. म्हणलं नानांना आणायचंय.
दादा.
हा, काल अख्खा दिवस आमच्या घरातच गेला सगळं काम करण्यात.
काल आले का तुम्ही?
हा, परवा आलो रात संध्याकाळी.
ए अड्या, इकडे इकडे टायगर.
हा,
ये टायगर इकडे चल.
टायगर या, चल या काम, चल या इकडे या.
इकडे इकडे.
तो कोणाला काय करत नाही, पण त्याला बघून सगळे भाऊ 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 करतात.
टायगर, हे बघ काय, बघ काय, हे बघ, हे बघ.
अहो, आला तो दरवाजा मागे.
नाही नाही,
चल या इकडे या. थांब थांब थांब. ए, नो नो नो. ए, काय काय नो.
ए टायगर इकडे.
ए, ए. चल. चल, पळतोस ना म्हणून तुला सोडत नाही. सोडूच नको. हा ना, गाड्या येत आहेत काय?
मग गाड्या किती येते?
धरायचं.
नाही, काय नाही. वास वास घेल, वास घेल, वास घेल. ए, हे बघ काय टायगर, धर बॉल.
गेला.
गाडीजवळ बरोबर गेला बघ.
त्याला वाटतं मला सोडून जात. हा, नाही, मोकळा असतो.
बांधून असतो का घरात?
म्हणून त्याला सवय आहे.
टायगर चालला तू? जा जा, बाय बाय. आम्ही नाही, जा.
त्यांना नारळ द्यायचंय.